बुद्धगया बिहार येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात असावे या मागणीला आता पूर्ण भारतभर जोर चढला असून सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि सर्व बौद्ध संघटनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र निदर्शने व आंदोलने करण्यात आली.
ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी सम्राट राजा अशोकानं इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये महाबोधी विहाराची बांधकाम केलेलं आहे. त्या महाबोधी विहारामध्ये आता सध्या हिंदू पंडितांचं वर्चस्व आहे. तिथं 9 जणांची जी समिती आहे ती बुद्ध मंदिर 1949चा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे 9 जणांची समिती आहे त्याच्यावर व्यवस्थापन आणि नियोजन करण्यासाठी. तर त्यामध्ये 5 हिंदू आहेत, त्यामध्ये एक गया जिल्ह्याचा जिल्हा अधिकारी आहे आणि बाकीचे राहिलेले 4 हे बौद्ध आहेत. आणि त्याचं जे काही मिटिंगा आयोजित केल्या जातात, तिथं जे काही निर्णय घेतले जातात त्यामध्ये फक्त 4 जरी उपस्थित असतील तरी सुद्धा तिथं त्या मिटिंगमध्ये झालेल्या ज्या काही चर्चा आहे त्याची अंमलबजावणी केली जाते. मग आता इथं जर 5 जर हिंदू असतील आणि त्यामध्ये पाचीच्या पाची हजर झाले तर आपल्या 4 जणांना काहीही महत्व राहत नाही बौद्धांना. आणि हे जे काय बौद्ध विहार आहे तो बौद्ध विहार हे आता तिथं आंतरराष्ट्रीय स्तरावरून म्हणजे जगाच्या सर्व कानाकोपऱ्यातून बौद्ध राष्ट्रांमधून लोक तिथं बुद्धांचं तिथं तिथे एक स्थान आहे, त्यासाठी तिथं ते वर्षभर येत असतात. त्याचप्रमाणे भारतातले सगळे बौद्ध तिथं आपलं एक श्रद्धास्थान आहे, त्यामुळे तिथं येत असतात. आणि त्यामध्ये फक्त बौद्धांचंच सगळं तिथं नियमन आणि व्यवस्थापन चाललं पाहिजे. जेणे
आज 12 मार्च 2025 या ठिकाणी महाबोधी महाविहार बौद्धगया हे विहार ब्राह्मण मुक्त व्हावे याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि या ठिकाणी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभा, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, आम्हीही भिक्खूच्या माध्यमातून दोघेही आहोत, वाढवून आलेलो आहोत. म्हणून जोपर्यंत हे विहार बौद्धांच्या ताब्यात देत नाहीत. आणि आता साहेबांनी सांगितलं की जो 1949 जो कायदा आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि नवीन व्यवस्थापन करून तो कायदा निर्माण केला पाहिजे आणि त्या महाबोधी महाविहार समितीमध्ये बौद्धाशिवाय दुसरा कोणत्याही जाती धर्माचा माणूस नसला पाहिजे.
रुपेश बंडोपंत तामगावकर, भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हा अध्यक्ष. या आंदोलनाच्या माध्यमातून आमची अशी मागणी आहे की बोधगया मंदिर अधिनियम 1949 जो कायदा आहे तो कायदा शासनानं त्वरित तो रद्द केला पाहिजे. त्या कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्या तरतुदीमध्ये या समितीवर 4 हिंदू सदस्य, 4 बौद्ध सदस्य आणि त्या जिल्ह्याचा जो कलेक्टर आहे तो कलेक्टर जर हिंदू असेल तर त्याच्या अध्यक्षपदाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये त्याचा सहभाग, अशा या 9 लोकांची समिती आहे. 9 लोकांच्या मध्ये 5 लोकांची हिंदूंची मेजॉरिटी होते, 4 लोक बौद्ध समाजाची हे मायनॉरिटीमध्ये येतात. त्यामुळे निर्णय प्रक्रियेमध्ये आमच्या बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार, आमची संस्कृती जतन आणि भारतामध्ये जी काही बौद्ध ऐतिहासिक स्थळ आहे त्याचं जतन, त्याचं मेंटेनन्स करण्यासाठी आम्हाला अडथळा निर्माण होतो. त्यासाठी आम्हाला हा ऍक्टच कॅन्सल करून नवीन ऍक्ट करून या ऍक्टमध्ये जगभरातल्या बौद्ध राष्ट्रांच्या भंतेजींना घेऊन आणि भारतामधल्या बौद्ध संस्थांना घेऊन एक समिती गठीत करावी आणि त्याच्यातून त्याचं व्यवस्थापन करावं अशी आमची मागणी आहे. याच्यामध्ये
महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात, बोधगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात, बोधगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात, बोधगया अधिनियम 1949 रद्द, बोधगया अधिनियम 1949 रद्द.